तहसीलदारांच्या दालनातच आत्मदहनाचा प्रयत्न झाल्याचाही झाल्याची बातमी आहे. वर्ध्यातल्या हिंगणघाट तहसीलदार कार्यालयातील हा प्रकार आहे. ट्रॅक्टर मालकाकडून आत्महत्या करण्याचा हा प्रयत्न आहे. त्याने आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. हफ्ते देऊनही वाहनं अडवत असल्याचा त्यानं आरोप केलाय. तहसीलदारांच्या दालनातच एकानं हा आत्महत्येचा प्रयत्न केलाय. वर्ध्याच्या हिंगणघाट तहसील कार्यालयात हा धक्कादायक प्रकार आता समोर आलाय. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी चेतन आपल्यासोबत जोडले गेलेत. हा आत्मदहनाचा प्रयत्न नेमका का करण्यात आला, आरोप नेमके काय?
नक्कीच ही घटना जी आहे या घटनेमुळे हिंगणघाटमध्ये खळबळ माजलेली आहे. चक्क तहसीलदाराच्या कॅबिनमध्ये एका ट्रॅक्टर मालकाने आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा आरोप आहे की त्याने सांगितलं की मी तहसीलदार, एसडीओ आणि महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांना हप्ता देतो, हप्ता देऊनही माझी गाडी पकडली जाते. तर दुसरीकडे राजकीय नेत्यांचा आशीर्वाद असलेले मोठमोठे रेती माफिया यांच्या मोठ्या प्रमाणात वाळू उपसा आणि वाळू उत्खनन सुरू आहे. त्यांची वाहने पकडल्या जातात आणि सोडल्या जातात, मात्र गरिबांची वाहनांना हप्ता घेऊनही सोडल्या जात नाही, त्यांना त्रास दिला जातो. यामुळे संतापलेल्या या युवकाने थेट तहसील कार्यालयामध्ये अंगावर पेट्रोल घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केलेला आहे. याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील प्रक्रिया पोलिसांकडून सुरू आहे.
नक्कीच, पण यातून कुठेतरी भ्रष्टाचाराची शक्यता दिसत नाहीये का? आपण पाहू शकतोय हा आत्मदहनाचा प्रयत्न तहसीलदारांच्या दालनात केल्याचा आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.